या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. शिवगंगा नगर नई जिंदगी परिसरातील प्रसिद्ध जय गणेश चॅरिटेबल ट्रस्ट संचलित श्री गणेश मंदिरात आज शनिवारी हनुमान जन्मोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासूनच हनि मंदिरात हनुमान चालिसा पठण, पूजा विधी, महारुद्र अभिषेक, आरती, महाप्रसाद अशा धार्मिक विधी पार पडत होत्या. मंदिराच्या वतीनं नुकत्याच प्रभू श्रीरामाच्या जन्मोत्सवानिमित्त भव्य धार्मिक विधी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभू श्रीरामांच्या जन्मोत्सवानंतर येणाऱ्या पौर्णिमेला रामभक्त पवनपुत्र मारुती अंजनी सूत केशरी नंदन चिरंजीव हनुमान जन्मोत्सव असतो. यानिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम करण्यात आले. यावेळी मंदिराचे पुजारी साईनाथ गडगी यांनी शिवगंगा नगर येथील गणेश मंदिरात हनुमान जन्मोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमाबद्दल माहिती दिली. मंदिराचे अध्यक्ष रविकांत कल्याणकर यांनी हनुमान जन्मोत्सवानिमित्त तमाम भक्तांना शुभेच्छा दिल्या. जय गणेश चॅरिटेबल ट्रस्ट संचलित श्री गणेश मंदिरातील धार्मिक विधी यशस्वीपणे पार पाडण्यासाठी अध्यक्ष रविकांत कल्याणकर, पुजारी साईनाथ गडगी महाराज, पुजारी चंद्रकांत कल्याणकर, बबलू गुजले सर, संतोष विटकर, राजू सरवदे, शिवकुमार कल्याणकर, व्यंकटेश पुट्टा आदींच्या सहकार्याने उत्सव साजरा केला जातोय.
श्री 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 हनुमंता श्री श्रीरामाला वंदन करून, श्री हनुमंताला वंदन करून, सर्व देवदेवताला हनु वंदन करून हनुमान जयंतीनिमित्त या शिव शिवगंगानगर भाग चार मंदिरवाडी या ठिकाणी दर साला दर सालाप्रमाणे हनुमान जयंती आम्ही सर्वजण मिळून एकत्र मिळून हनुमान जयंती साजरा करतो. तसेच त्याप्रमाणे गणपतीचाही गणपती गणेश चतुर्थी निमित्त सुद्धा आम्ही दर महिन्याला एकदा या ठिकाणी चंद्रोदयाच्या वेळी आम्ही गणपतीचा आरती करत असतो आणि तसेच प्रसाद वाटप करत असतो. अशा प्रकारे आम्ही या शिवगंगा नगरमध्ये आनंदाने गोडीने अशा या प्रकारे कार्यक्रम साजरा करतो. परवा आम्ही श्रीराम नवमी निमित्त त्या ठिका या ठिकाणी हनुमान मंदिरामध्ये रामनवमी जन्म उत्सव साजराही केलेला आहे. तसेच त्याप्रमाणे सर्वजण या ठिकाणी सर्व भक्तांनी या ठिकाणी खूप गर्दी होत असते. अशा प्रकारे आम्ही आनंदाने गोडीने या ठिकाणी सा कार्य देवाचे कार्य कर करत असतो. अशा प्रकारे आमचे श्रीराम प्रभूचा आणि हनुमंताचा आणि गणपतीचा असे महादेवांचा आणि कल्पवृक्ष औदुंबराचा आम्हाला आशीर्वाद आहे. त्याप्रमाणे आम्ही कृपा आशीर्वाद घेऊन आम्ही सेवा करत असतो. जय सियाराम, जय सियाराम, जय सियाराम, जय हनुमंते, जय हनुमंते, जय हनुमंते.
नमस्कार. जय गणेश चॅरिटेबल ट्रस्ट, शिवगंगा नगर, बाग क्रमांक चार, कुमठा नाका रोड, पारशी मागे. मी जय गणेश चॅरिटेबल ट्रस्टचा अध्यक्ष बोलतो आहे. ही आमचं सालाबादप्रमाणे या ठिकाणी मी अध्यक्ष म्हणून बोलतो आहे की आज आमच्या मंदिराचे पुजारी साईनाथ गाडगे आणि चंद्रकांत कल्याणकर, अजून बबलू गुजले, चंद्रशेखर गुजले उर्फ आणि संतोष विटकर, आम्ही या ठिकाणी सर्वजण मिळून या कार्यक्रम उत्साहात करतो आहोत. आणि भक भावी भक्तांनी देखील या ठिकाणी उत्साहाने येतात. अभिषेक व प्रसाद या ठिकाणी वाटप होत आमचं दरवर्षीप्रमाणे. हा सर्व भक्तांना आमच्या मंडळातर्फे सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.